नमस्कार मित्रांनो, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नेवरगाव येथे आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर आज आपण बनवूया मातीपासून सुंदर असा गणपती बाप्पा. आपण बघत असाल, आमच्या शाळेतील विद्यार्थिनी मातीचा चिखल या ठिकाणी बनवत आहे आणि त्यापासून सुंदर अशी आपणा सर्वांना गणपतीची मूर्ती या ठिकाणी तयार करायची असून सर्व विद्यार्थी त्यासाठी सज्ज आहेत. या ठिकाणी काही विद्यार्थी मातीचे चिखलाचे गोळे तयार करत असून ते सर्वांना समप्रमाणात वाटणी करून देणार आहे. तर चला, अशा प्रकारे आपण आता गणपती तयार करण्यासाठी या ठिकाणी रेडी झालो आहोत. सर्व विद्यार्थी आता गणपतीची प्रतिकृती या ठिकाणी तयार करत असून सर्व ते त्यांच्या कामामध्ये व्यस्त आहेत. सर्वांनी सुरुवात केली असून आमच्या शाळेच्या काही विद्यार्थिनी क्लेपासून गणपती मूर्ती या ठिकाणी बनवण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यांचा देखील नाविन्य उपक्रम आपल्याला बघण्यास या ठिकाणी मिळणार आहे. तर अशा प्रकारे सर्वांनी मूर्ती बनवायला सुरुवात या ठिकाणी केलेली आहे आणि सर्व हे अतिशय मनापासून या ठिकाणी गणपतीची मूर्ती तयार करण्यासाठी कार्य करत आहेत. सर्वांनी अतिशय व्यवस्थित या ठिकाणी नियोजन केले असून नियोजनाप्रमाणे सर्व विद्यार्थी आपापल्या पद्धतीने या ठिकाणी मूर्ती बनवण्यासाठी सज्ज झालेले आहेत. आपण बघू शकता की बऱ्याच अंशी या ठिकाणी विद्यार्थ्यांचं मूर्ती तयार करण्याचं काम हे प्रगतीपथावर या ठिकाणी आपल्याला दिसत असून बरेच सुंदर सुंदर असे प्रतिकृती व नाविन्यपूर्ण उपक्रम आपल्याला या ठिकाणी दिसतो. या आमच्या लाजूळ विद्यार्थिनी, ज्यांना सर्वात शेवटी मूर्ती दाखवायची असून त्यांनी आमचा व्हिडिओ घेऊ नका म्हणून विनंती केली होती, परंतु आम्ही त्यांचा देखील व्हिडिओ या ठिकाणी घेत आहोत. सर्व अतिशय हा आमचा शाळेतील भावेश, जो की नुकताच सुरगाण्यातून या ठिकाणी आलेला असून तो चिखलापासून कशी गणपती तयार करतात हे बघत आहे. आणि फायनली आपण बघू शकतात की या ठिकाणी आमच्या शाळेच्या विद्यार्थिनींनी अतिशय सुंदर अशी गणपतीची मूर्ती तसेच क्लेपासून देखील सुंदर अशी गणपती मूर्ती या ठिकाणी बनवलेली आहे. सर्वांचा अतिशय उत्तम असा हा प्रतिसाद आणि त्याला मिळालेलं हे यश खरोखरच अतिशय सुंदर देखणं आणि लावण्य असं रूप हे गणपतीचं या ठिकाणी आपण बघत आहात. खरोखरच मुलांनी हे सर्व करत असताना आपला जणू प्राण त्यामध्ये टाकला होता आणि अशा प्रकारे सर्व विद्यार्थी आता शाळेच्या प्रांगणामध्ये या ठिकाणी आलेले असून सर्व इयत्तेचे विद्यार्थी त्यांनी बनवलेल्या गणपतीची प्रतिकृती या ठिकाणी आपण बघत आहात.
सर्व शाळेचे सर्व विद्यार्थ्यांनी यामध्ये उत्तम असा हा सहभाग नोंदवला आणि खूपच सुंदर असं सर्वांनी कार्य केलं. छोटे छोटे मुलं देखील आपण बघू शकतात की त्यांनी देखील अतिशय सुंदर अशी या ठिकाणी गणपतीची मूर्ती तयार केलेली असून सर्वांच्या चेहऱ्यावर असणारा जो आनंद आहे तो आपण या ठिकाणी बघू शकता. सर्वांना येणाऱ्या गणपती उत्सवाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. धन्यवाद.